शेगाव, 26 ऑक्टोबर 2025 रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदण्यात आली. हकीकत अशा प्रकारे आहे की, यातील फिर्यादी व आरोपी हे वेगवेगळे धर्माचे असून त्यांचे ओळख होऊन प्रेमसंबंध निर्माण होऊन एकमेकासोबत फोनवर बोलत होते. यातील आरोपी क्रमांक 1 ने लग्नाचे आमिष दाखवून शेगांव येथील गोपाल गेस्ट हाऊस येथे 4 ते 5 वेळा शारीरिक संबंध केले. तसेच बुलढाणा रोडवरील शेत मलकापूर येथे नेऊन तेथे सुद्धा वेगवेगळे दिवशी 2 ते 3 वेळा शारीरिक संबंध केले. त्यातून फिर्यादी ही 6 महिन्यांची गर्भवती झाली असून सदर बाबत फिर्यादीने आरोपी क्रमांक 2 ला सांगण्यास गेली असता तुझ्याकडून काय होते ते करून घे अशी धमकी दिली आहे. अशा फिर्यादीने पोलीस कॉन्स्टेबल सुनीता सोळंकी यांचे समक्ष दिलेल्या तोंडी रिपोर्टवरून आम्ही police head constable Ravindra Solanke यांनी मा पोलीस निरीक्षक साहेब यांचे आदेशाने अपराध क्रमांक 0025 कलम 64(1), 64(2) (M), 69 प्रमाणे दाखल करून सदरचे घटनास्थळ हे पोलीस स्टेशन शेगाव शहर हद्दीतील असल्याने पुढील कार्यवाही करिता पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे वर्ग करण्यात आले. वरून सदर गुन्ह्याचे कागदपत्रे पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्याने सदरचा गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास मा पोलीस निरीक्षक यांचे आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप बारंगे साहेब यांचे कडे देण्यात आला. अमीन शेख, ससंपादक.